हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि खूप खूप आनंदात असाल. आज ना सकाळी सकाळी छान अशी तयार झालेली आहे. कशासाठी? फक्त माझ्यासाठी, कारण बरं वाटत नसल्यामुळे मूड ना आता तुम्हाला माहीतच आहे जरा ऑफच असतो आपला. सो स्वतःलाच फ्रेश वाटावं म्हणून छान सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि नवीन ड्रेस घातला. नवीन ड्रेसमुळे कसं तो फ्रेश असतो आणि त्याला पाहून आपलाही मूड जो आहे फ्रेश होत असतो. सो काल तुळशीचं लग्न झालं आणि त्यासाठी बघा हे काही दागिने वर काढले होते, तर त्याचीच आता आवराआवर चालू आहे. बघा हे जे तुम्हाला दिसतं आहे ना, ॲक्च्युली हे केसांना लावायचं एक ब्रूच आहे, पण याचा यूज मी तीन चार प्रकारे जो आहे करत असते. कधी नेकलेस म्हणून याचा यूज करते, तर कधी कमरबंद म्हणून याचा यूज जो आहे करत असते. आणि एकदा तर ॲज अ बाजूबंद म्हणून आरोहीला मी तोच जे आहे यूज केला होता. खूप छान दागिना आहे. पाच सहा वर्षापूर्वी मी त्याला घेतलं होतं, अगदी फक्त हंड्रेड रुपीजला तो मला मिळाला होता. पण तेव्हापासनं असं वेगवेगळ्या प्रकारे जे आहे त्याचा उपयोग करत आहे, तरी अजूनही तो खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. अगदी ठणठणीत, त्याचा एक मोती पडला नाही किंवा एक डायमंडही पडला नाही. कारण ना मी दागिन्यांची जी आहे काळजीही तशीच घेत असते. बघा चार पाच वर्षापूर्वी जरी घेतलेला असला ना, पण तरी ज्या पॅकेजिंगमध्ये आलेला होता ते पॅकेजिंग अजूनही माझ्याजवळ आहे. त्यातच तो दागिना ठेवते आणि छान मी असे बॉक्सेस केलेले आहेत दागिन्यांसाठी प्लास्टिकचे, त्यामध्ये ते अगदी सेफली ठेवत असते. आपण अगदी तसंच जर ठेवून दिलं ना विदाऊट पॉलिथिन किंवा जे रॅपर येतं त्याच्याशिवाय, तर हे दागिने ना एकमेकांना घासतात, त्यामुळे ना त्याची पॉलिश जाते, डायमंड पडतात, त्यावर व्रण उमटतात. त्यामुळे असे काही प्लास्टिकचे जे ऑर्गनायझर आहेत ना ते मी घेतलेले आहेत. त्यामध्ये मी जे माझे दागिने आहेत आर्टिफिशियल ते असे व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवत असते. कोणतीही पूजा असू द्यात बघा, आपण त्यासाठी ना भरपूर जे साहित्य आहे पूजेचं ते काढत असतो किंवा डेकोरेशनसाठी. आता काल तुळशीसाठी ही साडी काढली होती, हे सर्व आता मला जागच्या जागी ठेवायचं आहे. पूजा तसं म्हटलं तर छोटीशी असते, एखादं फंक्शन तेही छोटंसं असतं, पण त्यासाठी लागणारी जी तयारी असते ना ती फार मोठी असते. त्या पूजेच्या किंवा सणाच्या पूर्वीही आपल्याला भरपूर तयारी करावी लागते आणि ती पूजा सण झाल्यानंतरही खूप म्हणजे बरीच आवराआवर जी आहे ती आपण करत असतो. आणि इथे माझी तीच चालू आहे. काल नाही नाही म्हणता म्हणता शेवटी जे आहे तुळशीचं लग्न मी लावलंच, पण त्यानंतर ना इतकं सर्व आवरावर करायची ना खरंच कॅपॅसिटी नव्हती माझ्यामध्ये. त्यामुळे मी बाहेर जे काही होतं ना ते फक्त असंच घेऊन आले घरात आणि असंच रँडमली म्हणजे कुठेही ठेवून दिलं आणि सरळ किचन वगैरे आवरलं आणि झोपी गेले. सो आज सकाळी सकाळी ना हेच काम जे आहे मला आधी करायचं होतं. सो दागिने मी जागच्या जागी ठेवले, साडीही घडी घालून ठेवली, पण देवऱ्याभोवती जो काही पसारा होता ना तो आवरायचाच होता. सो तोही आवरला आता. आणि घरात असं पसारा असला ना खरं सांगू का मला करमतच नाही. म्हणजे कधीही एकदाचा तो आवरून जागच्या जागी ठेवते ना असं मला होऊन जातं. आणि जेव्हा त्या सर्व वस्तू जागेवर जातात तेव्हा जे आहे मला चैन पडतं. सो त्यामुळे सकाळी सकाळी हे एक मोठं काम हातात घेतलं होतं आणि ते आता पूर्ण म्हणजे व्यवस्थित ज्याच्या त्याच्या जागी ठेवून दिलेलं. आणि ना माझ्यासोबत कधी असं ब म्हणजे होतच नाही, कारण मी काय करते जेव्हाचं काम तेव्हाच करायचा जो आहे प्रयत्न करत असते. पण बऱ्याचदा म्हणजे आपण जसं प्लॅनिंग करतो किंवा तसं ठरवतं असं होईलच असं नाही. आता काल बरं नसल्यामुळे ना हे सर्व मला रात्री करायची जी कामं होती ती आज सकाळी करावी लागत आहेत. असू द्यात, होतं असं कधी कधी. बऱ्याचदा ना माझ्या किचनमध्ये फ्रेंड्स आल्या की विचारतातच मला की किचनमध्ये सुद्धा तुझे प्लांट इतके छान कसे ग्रो होतात. तर खरं सांगू का, वेगळं असं मी काहीच करत नाही. फक्त काय तर प्रत्येक दोन दिवसाआड त्या प्लांटरमधलं जे आहे पाणी चेंज करते. तर किचनमध्ये आहे म्हटल्यावर मी पाण्यातच ग्रो केलेले आहेत, माती वगैरेमध्ये अजिबात ग्रो केलेले नाहीत. आणि दर दोन दिवसाआड पाणी चेंज झालंच पाहिजे, कारण पाण्यामधले जे न्यूट्रिशन आहे ते प्लांट घेऊन घेतं आणि मग ते पाणी तसंच असतं आणि ते त्या पाना झाडांसाठी अजिबात यूजफुल नसतं. सो त्यामुळे दर दोन दिवसाआड जर आपण पाणी चेंज केलं की प्लांट्सला जे न्यूट्रिशन पाहिजे ना ते त्यांना व्यवस्थित मिळत राहतं आणि त्यांची ग्रोथ जी आहे खूप छान होते. तुम्ही बघितलेलंच आहे माझ्या किचनमध्ये जे मनी प्लांट्स ठेवलेले आहेत ना त्या तेही छान खालपर्यंत अशी लोंबकळत आहेत, इतकी छान वाढ झालेली आहे. तरीसुद्धा मी त्यांना कट हे कट करतच राहते, त्यांची ट्रिमिंग करतच राहते. आणि दुसरं असं की दोन तीन दिवसातून त्यांना ना थोडं गॅलरीमध्ये उन्हामध्ये घेऊन जा. दोन तास जरी त्यांना चांगलं ऊन मिळालं ना आठवड्यातून किंवा आठवड्यातून दोनदा तरीसुद्धा ते खूप छान ग्रो करतात. आता बघा ह्या टोमॅटो सॉसच्या किती छोट्या छोट्या बॉटल्स आहेत आणि यामध्ये माझे प्लांट छान ग्रो झालेले आहे. आणि moneyplant म्हणजे तुम्हाला जर गार्डनिंगची सुरुवात करायची असेल ना कुणालाही, तर मी एकच सजेस्ट करेल, सुरुवात ही मनी प्लांटपासनं करा. कारण moneyplant इतकं इझी टू ग्रो प्लांट आहे ना आणि इतकं छान वाढतं. आणि जसं जसं प्लांट वाढतं ना तसा तसा आपला जो कॉन्फिडन्स आहे तोही वाढत जातो, ग्रो होत जातो आणि आपली ना म्हणजे आणखी आणखी गार्डनिंगविषयीची उत्सुकता असू द्यात किंवा करायची इच्छा असू द्या ती वाढत जाते. आणि आपण जर एखादं असं सुरुवातीलाच असं जगायला जे जे इझिली जगत नाही असं एखादं प्लांट घेऊन आलो ना, तर ते नर्सरीतून जेव्हा आणतो ना तेव्हा ते खूप छान असतं. एक दोन दिवस छान फ्लॉवरिंग करतं किंवा एक दोन दिवस छान चालतं आणि त्यानंतर मात्र ते म्हणजे आपल्याला सोडून जातं. आणि मग आपण विचार करतो की जाऊ देत, आपण इतके महागडे प्लांट आणतो ते जगतच नाहीत, मग कशाला गार्डनिंग करायची, गार्डनिंग महागडी आहे किंवा गार्डनिंग आपल्याला जमतच नाही, अमुक टमुक टमुक असे विचार आपल्या मनात येतात आणि आपण ना गार्डनिंगचाच मग विचार सोडून देतो. सो त्यामुळे गार्डनिंगची सुरुवात करायची असेल तर जे अगदी इझिली ग्रो होतात ना प्लांट्स, असेच प्लांट सिलेक्ट करा आणि जसं जसं तुम्हाला अनुभव येत जाईल, जसं जसं त्यातनं तुम्ही शिकत जाल तसे तसे मग प्लांट वाढवत राहा. सो ही होती आज एक छोटीशी गार्डनिंग संबंधित टिप्स. सो आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी असतो आमच्या गावचा बाजार. सो आता बघा हिवाळा आला आहे आणि हिवाळा आला म्हणजे मार्केटमध्ये खूप छान फ्रेश भाजीपाला तर असतोच असतो, सोबत तो फार स्वस्तही असतो आणि त्यामुळे ना मग अशा पिशव्याच्या पिशव्या भरून भरून जो आहे भाजीपाला आमच्याकडे येत असतो. पण पूर्वी ना असा भाजीपाला दिसला की मी फार चिडायचे, कारण माझं पूर्वीचं फ्रीज फारच छोटं होतं, स्टोरेजचा प्रॉब्लेम असायचा आणि इतका भाजीपाला पाहून मग माझी चिडचिड व्हायची. सो आज जेव्हा अशा पिशव्या भरून आल्यात ना दोन, तर आरुषचे पप्पा लगेच बोलले, आता तो काही बोलू शकत नाही. म्हटलं हो आता मी बोलू शकत नाही, पण बघा ना आता एवढा सारा भाजीपाला तो आधी धुवायचा, त्यानंतर सुकवायचा, त्यानंतर निवडायचा, किती वेळ जातो माझा यामध्ये. बरं तेही करू करून घेईल मी, पण ते स्टोरेज करायला ना माझ्याकडे बॉक्सेस नाही आहेत, म्हणजे फ्रीजर आलं पण ऑर्गनायझर काही आणखी आलेलं नाही आहे. सो ते स्टोअर करायचा पुन्हा प्रॉब्लेम आहेच. आणि व्हेजिटेबल बास्केटमध्ये ना मी तसं कधीच ठेवत नाही. मी काय करत असते, आपल्याकडे पॉलिथिन्स असतातच, तर पॉलिथिनमध्येच प्रत्येक व्हेजिटेबल जे आहे व्यवस्थित पॅक करून ठेवत असते किंवा असे चॉकलेटचे जे बॉक्स वगैरे असतात ना त्यांचा यूज जो आहे करत असते. त्याने काय होतं म्हणजे भाजीपाला तर चांगला राहतोच राहतो, पण एक आहे त्याने फ्रीज ना पाहिजे तसं ऑर्गनाईज दिसत नाही, पण आपलं काम होतं ना ते महत्त्वाचं आहे. सो जोपर्यंत ऑर्गनायझर येणार नाही आहे तोपर्यंत ह्या पॉलिथिनच ज्या आहेत माझ्या मदतीला असणार आहेत. आणि ऑर्गनायझर आले तरीसुद्धा या पॉलिथिनची मदत जी आहे ती मला घ्यावीच लागणार आहे, कारण बोलून बोलून काही सहा ऑर्गनायझर मी बोलवू शकेल, त्यापेक्षा जास्त तर नाहीच बोलवणार आहे. सो शेवटपर्यंत ह्या पॉलिथिनच हेल्पफुल ठरणारच आहेत. सो भाजीपाला निवडून झाला बघा, आणि हे इतकं सारं जे वेस्ट आहे ते आता मी कलेक्ट करत आहे, पण हेही वेस्ट काही माझं वाया जाणार नाही आहे, कारण या सर्वांपासनं मी बनवत असते कंपोस्ट. पण आता ना मी एका बकेटमध्ये कंपोस्ट बनवायला ठेवलेलं आहे आणि दुसरी बकेट माझ्याकडे नाही आहे. सो यापासनं ना मी लिक्विड फर्टिलायझरच बनवेल, कारण ते कसं लवकरही बनतं आणि सध्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे तेच जे आहे प्लांट्सला सूटही होतं.
आणि मला आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. बघा, हे मेथीची पानं आहेत आणि यावरनं असे तुम्हाला व्हाईट व्हाईट रेषा दिसतील. तुम्हाला माहीत असेलही बहुतेक, पण तरी सांगते, यामध्ये ना अळ्या असतात, त्यामुळे मेथी निवडताना ना थोडंसं केअरफुली जे आहे निवडावंच लागतं. चला, माझं सर्व काम आता झालेलं आहे आणि आता संध्याकाळीही होत आलेली आहे. आता आधी लावते दिवे आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि बघा ना, एखादी नवीन गोष्ट घरात आली की मुलं ना नुसतं त्या भोवतीच घुटमळत राहतात. आमच्याकडे नेमकं तसंच चालू आहे. आरू आणि पिहू नुसतं फ्रीजभोवती घुटमळत आहेत. दहा दहा तर फ्रीज उघडून पाहतात, दहा दहा बंद करतात, कधी टेम्परेचर सेट तर कधी कमी. खरंच म्हणजे किती कौतुक असतं मुलांना. आणि मला काळजी मात्र माझ्या फ्रीजची, कारण इतक्यादा उघड लाव नका करू, फ्रीज खराब होईल, पण ऐकतं कोण. बरं जाऊ द्यात, असू द्यात, शेवटी ते मुलं आहेत आणि नवीन आहे तोपर्यंत त्यांचं हे कौतुक सोहळे चालणारच आहेत. सो आता काल तुळशीचं लग्न झालं आणि बघा आता चार पाच दिवसच गावी गेले होते, पण तुळशीची ही अशी कंडिशन झालेली आहे माझ्या, कारण आरूच्या पप्पांनी ना हिला पाणीच घातलेलं नाही, त्यामुळे तिचे बरेचसे पानं जे आहेत गळून गेलेले आहेत आणि फक्त तर काड्याच बाकी राहिलेल्या आहेत. ती जळाली असं तर अजिबात म्हणता येणार नाही, कारण तिच्यावर आणखीही छान पानं आहेत, पण बरीचशा ज्या डहाळ्या आहेत ना त्या अगदीच म्हणजे त्याला एकही पान नाही आणि कडकसुद्धा झालेले आहेत. आणि आता त्यामुळे ना आज मी तुळशीची छान डीप प्रुनिंग करणार आहे, कटिंग करणार आहे. त्याआधी बघा तुळशीतली माती ना मी छान फोर्कच्या मदतीने पूर्ण मोकळी करून घेतली आणि त्यामध्ये ना छान एक ते दीड चम्मच जे आहे मी ते हळद घातलेली आहे. आणि सोबतच बघा या प्लेटमध्ये तुम्हाला हे ब्लॅक दिसत आहे ना, हे कंपोस्ट आहे, व्हेजिटेबल वेस्टपासनं, किचन वेस्टपासनंच बनवलेलं आहे ते. आणि थोडीशी जी आहे रेती मी घालत आहे. कारण सांगते बघा, जेव्हा ही तुळस लावली होती त्याला आता चार वर्षे तरी जवळपास होत आलेले आहेत. अगदी गार्डनिंगच्या सुरुवातीलाच मी ही तुळस ग्रो केलेली, तेव्हा मला गार्डनिंगचं खरंच इतकंसं ज्ञान नव्हतं किंवा अनुभवही नव्हता. खापरखेड्याला जेव्हा मी होती ना तिथं आमच्या जमिनीतच भरपूर तुळस होत्या, त्यामुळे मी तिथनं घेऊन आली नव्हती. आणि इथे आल्यानंतर मग हे पहिलंच जे प्लांट आहे मी ग्रो केलं असं म्हटलं तरी चालेल. तेव्हा ना सरळ शेतातली माती आणली आणि त्यामध्ये टाकली आणि हे एक तुळशीचं रोपटं होतंच छोटंसं घेऊन आलेली, ते त्यामध्ये मी लावलं होतं आणि तेव्हाचं ते तसंच होतं. त्यामुळे ना अशी शेतातली जी माती असते ना ती काय करते, मुळांना घट्ट धरून ठेवते किंवा खाली ती ना अशी दगड बनून जाते, त्यामुळे मुळांची वाढ व्यवस्थित होत नाही. म्हणून मी काय करत असते प्रत्येक वेळेस आता म्हणजे एक दोन महिन्यातून अशी पूर्ण कुंडीतली जितकी माती माझ्याच्याने निघेल ना तितकी काढायची प्रयत्न करते आणि त्यामध्ये रेती, कंपोस्ट वगैरे मिक्स करते, म्हणजे कसं ती माती जरा भुरभुरीत होईल आणि माझे तुळस पण छान वाढेल. त्यानंतर बघा जितक्या काही मंजुरा वगैरे आलेल्या होत्या तुळसला त्या तर मी लगेच कट करतच असते, पण सोबत आता आहेत दोन तीन सुकलेल्या, तर त्या कट करत आहेत. सोबत ज्या काही सुकलेल्या डहाळ्या आहेत किंवा काही डहाळ्यांना पानंसुद्धा आहेत ना, तरीसुद्धा मी ते सर्व कट करत आहे, कारण आता ना हिला मला छान बुशी बनवायचं आहे. सो आणि तुळस माहीत आहे का, म्हणजे पूर्ण आउटडोअर प्लांट आहे, त्याला पाणी भरपूर लागतं आणि सूर्यप्रकाश ही चांगला कडक सूर्यप्रकाश तिला तीन चार तास लागतो. त्यामुळे ती जी आहे मी बेडरूमच्या बाल्कनीमध्ये ठेवत असते. सो चला आता तुळशीचं एक जे महत्त्वाचं काम होतं ते झालं आणि आता ना संध्याकाळ झाली चांगलीच, सहा वाजून गेलेत आणि लगेच जी आहे मी लागली स्वयंपाकाला, कारण आज ना छान भरताचे वांगे आलेले आहेत घरी आणि सोबतच कांद्याची पात पण आहे. म्हटल्यावर चमचमीत भरीत बनवायचं असा माझा प्लॅन होता. आणि ना तापीमुळे ना तसंही तोंडाची चवच गेली होती, त्या म्हणून मग विचार केला काहीतरी आवडीचं असलं की कसं इच्छा नसली तरी आपण जेवून घेतो. सो इथे बघा छान खूप सारी कांद्याची पात मी जी आहे बारीक चिरली, त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतला. आणि ना आणखी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे बघा. आता बऱ्याचदा आपण वांगे भाजतो तेव्हा आपण चेक तर करतोच, घेतानाही चेक करतो, त्यावर एकही असं डाग किंवा काही आपल्याला दिसत नाही, आपल्याला वाटतं वांगं अगदी छान आहे, पण जेव्हा भाजतो, साल काढतो, चिरायला घेतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला अळ्या दिसतात. त्याचं कारण सांगू का, म्हणजे आपण पाहूनच घेतो पण तरी ना बऱ्याचदा वांग्यांवर अगदी बारीक बारीक असे काळे डाग असतात बघा, ते आपण इग्नोर करत असतो, आपल्याला वाटतं असतील असेच, पण ना काही फ्लाय इन्सेक्ट्स असतात, अळ्या असतात, त्या काय करतात त्या वांग्यामध्ये शिरत नाहीत, पण ना अगदी अनुकुचीदार अशा टोकाने अंडी सोडतात वांग्यामध्ये. त्यामुळे बाहेरनं वांगं आपल्याला छान दिसतं, पण आतमध्ये जे अंडी असतात ना काही दिवसांनी त्यातनं अळ्या बाहेर येतात आणि ते वांग्यामध्ये मस्त ग्रो होत राहतात. बाहेरनं वांगं आपल्याला जसंच्या तसं दिसतं आणि आतून जेव्हा आपण ते असं सोलतो ना त्यानंतर त्यामध्ये अळ्या दिसतात. आणि हे ना म्हणजे माझी ताई जी आहे याच विभागात ॲग्रिकल्चर विभागात काम करते आणि भाजीपाला आणि फळं विभागातच जे आहेत म्हणजे तिचं काही ना काही संशोधन वगैरे चालूच असतं. सो तिने मला ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सो म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं. त्यामुळे वांगी घेताना छोट्यात छोटा काळा डाग जरी दिसला ना तरीसुद्धा ते वांगी घेऊ नका. सो चला आता इथं माझं वांगं वगैरे सोलून झालं आणि भरीत काय यापूर्वीसुद्धा मी भरिताची जी रेसिपी आहे तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. सो आज तर काही रेसिपी शेअर करत नाही, पण ना आता छान आवळे आलेले आहेत मार्केटमध्ये. या सीझनमध्येच आवळे भरपूर मिळतात आणि स्वस्त मिळतात, त्यामुळे ना आवळ्यांचे मुरब्बा असू द्यात, आवळा कँडी, आवळा सुपारी जे बनवता येईल ते बनवून ठेवा, कारण आवळा असं एकमेव फळ आहे का तुम्ही काहीही करा त्याचं, कोणत्याही रूपात त्याला खा, त्याचं जे व्हिटॅमिन आहे किंवा जे पोषण तत्व आहे ते कधीच कमी होत नाहीत. सो इथे मी आवळा कँडी आज बनवायला घेतलेले आहेत. इथे हे माझे एक किलो आवळे आहेत आणि पंधरा मिनटं मी मस्त पाण्यात उकळून घेतले आणि त्यानंतर त्याला थंड होऊ दिलं. आणि आज मी आवळा कँडी बनवणार आहे, त्यामुळे ना प्रत्येक त्याच्या फोडी ज्या आहेत ना अशा वेगळ्या करून घेतल्यात.
आणि त्यानंतर घेतलेली आहे अर्धा किलो साखर. छान आवळ्यांमध्ये मिक्स केली आणि आता ना ती झाकून ठेवणार आहे. आपल्याला ना दोन ते तीन दिवस ही आवळा कँडी अशीच या साखरेमध्ये मुरू द्यायची आहे आणि दिवसातून एक दोनदा ती अशा प्रकारे व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. सो चला पुढची जी प्रोसिजर आहे ते मी उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच, पण आता व्हिडिओ इथे संपवते. आणि प्लीज तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना तर मला कमेंट करून नक्की सांगत जा, म्हणजे त्यामुळे मलाही आणखी उत्साह येतो आणि जर अशी मी मोटिवेट पण होते. आणि जाता जाता लाईक आणि सबस्क्राईबही करत जा आणि मीही तुम्हाला प्रॉमिस करते की असे छान छान व्हिडिओ जे आहेत मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. सो चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.